आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख. वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांना उपविभागीय पोलीस अधिकारी सागर देशमुख यांनी चांगलाच दणका दिला असून गेल्या 4 दिवसांमध्ये 1600हून अधिक कारवाया करत 10 लाखांपेक्षा अधिकचा दंड वसूल केलाय. याच कारवाईचा एक भाग म्हणून वाहतूक शाखेच्या माध्यमातून कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेटच्या 56 सायलेन्सर, 50 फॅन्सी नंबर प्लेट आणि 20 प्रेशर हॉर्न शहरातील बारापत्तर येथे रोड रोलरनं नष्ट करण्यात आले. त्यामुळे सागर देशमुखांच्या या कारवाईचा वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांनी चांगलाच धसका घेतलाय. वाहनधारकांनी वाहतूक नियमांचं पालन करण्याचं आवाहन परिवीक्षा दिनी उपविभागीय पोलीस अधिकारी सागर देशमुख यांनी धुळेकरांना केलंय. अपघात विरहित वाहतूक चालावी, वाहतूक नियमांचं पालन करावं याकरिता शहर वाहतूक शाखेच्या वतीने गेल्या अनेक दिवसांपासून शहरातल्या विविध भागात वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारला जातोय. यात अल्पवयीन मुलांनी वाहन चालवणं, लायसन्स नसणं, triple seat, fancy number plate, कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर, प्रेशर हॉर्न तसेच विद्यार्थी वाहतुकीसाठी क्षमतेपेक्षा जास्त बसवण्यात आलेले विद्यार्थी अशा अनेक वाहनांवर वाहतूक शाखेच्या वतीनं कारवाई करण्यात आली. 4 दिवसांमध्ये 1600 कारवाया करत 10 लाखांचा दंड देखील वाहतूक शाखेनं वसूल केलाय. त्यामुळे धुळेकर नागरिकांनी वाहतूक नियमांचं पालन करावं असं आवाहन परिवीक्षा दिनी उपविभागीय पोलीस अधिकारी सागर देशमुख यांनी केलं आहे.
नमस्कार, मी प्रोबेशनरी DYSP Sagar Deshmukh, Dhule police. गेल्या 4 ते 5 दिवसापासून धुळे वाहतूक नियंत्रण शाखेकडून अगदी प्रभावी कारवाई केली जात आहे. जे वाहतूक नियमांचं उल्लंघन करतील त्यांच्यावरही कारवाई केली जात आहे. जसं की आवाज करणारे सायलेन्सर असो, फटाके फोडणारे सायलेन्सर असो, अशा बुलेटवरती किंवा फॅन्सी नंबर प्लेट लावणं असो किंवा ट्रिपल सीटवरती जाणारे लोक असो, रिक्षामध्ये 10 ते 12 मुलांना शाळेला घेऊन जाणारे अशा अनेक रिक्षा आहेत. त्याचप्रमाणे लायसन्स नसताना घेऊन जाणारे, वय कमी असताना वाहने चालवणाऱ्यांवरती आपण कारवाई करत आहोत. अशा एकूण मागच्या 4 दिवसामध्ये 1600हून अधिक कारवाया धुळे वाहतूक नियंत्रण शाखेने केलेल्या आहेत. त्याच्यातून जवळपास 10 लाखाचा दंड वसूल करण्यात आलेला आहे. तरी माझे धुळेकरांना एक विनंती असेल, अशा प्रकारच्या वाहतूक नियमांचं उल्लंघन करू नका. त्याचाच एक भाग म्हणून आज दिनांक 5 जुलै रोजी धुळे वाहतूक नियंत्रण शाखेनं बारापत्थर येथे अशा कारवाईतून पकडण्यात आलेले बुलेटचे सायलेन्सर जे मोठ्या प्रमाणात कर्णकर्कश आवाज करतात, अशा एकूण 56 सायलेन्सर्स आणि 50हून अधिक फॅन्सी नंबर प्लेट आणि 20हून अधिक प्रेशर हॉर्न्स नष्ट करण्यात आलेले आहेत. याच्या पुढेही अशीच प्रभावी कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे सर्व धुळेकरांना माझी एक विनंती असेल, वाहतुकीच्या नियमांचं पालन करा. आपण आपलं धुळे शहर अगदी सेफ ठेवूया. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.